मंडळी, शेतकऱ्याची जी लूट आहे हे ॲग्री इनपुट म्हणजेच खत, औषध, बियाणं, इरिगेशनचे जे इक्विपमेंट वगैरे येतात, हे करणारे जे विक्रेते आहेत यांच्याकडनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याची लूट केली जाते. तर ती नेमकी कशी केली जाते आणि त्यापासून शेतकऱ्यांनी स्वतःचा बचाव कसा केला पाहिजे हे जे मी आहे तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगतो. यामध्ये जे आहे ते मुख्यत्वे तीन पद्धतीने लूट केली जाते. पहिले जे असते प्रोडक्ट बंडलिंग. प्रोडक्ट बंडलिंग म्हणजे असतं काय की उदाहरणामध्ये सांगायचं झालं तर एक ब्रँडेड प्रोडक्ट कन्सिडर करा. आपण कन्सिडर करू की कोरायझिन. कोरायझिन हा एक प्रोडक्ट आहे ज्याची मागणी प्रत्येक शेतकरी करतात किंवा हाय व्हॅल्यू प्रोडक्ट आहे. मग त्याच्यासोबत काय केलं जातं, त्याच्यामध्ये तर प्रॉफिट नसतं त्या प्रोडक्टमध्ये. मग काय केलं जातं, त्याच्यासोबत एक दुसरा साधा प्रोडक्ट म्हणजे ज्याची प्राइस कमी आहे पण मार्जिन जे त्याच्यावर खूप जास्त आहे असा प्रोडक्ट जे आहे ते दुकानदाराकडनं शेतकऱ्यांना दिला जातो आणि जे प्रॉफिट त्याच्यामधनं काढून घेतलं जातं. तर याचं जे करण्याचे कारण जे आहेत हे मुख्यत्वे दोन ते तीन असतात. एक तर जास्त प्रॉफिट मिळवण्यासाठी, दुसरं जे असतं ते कॉम्पिटिशनमध्ये, मार्केटमध्ये जे कॉम्पिटिशन चालू आहे त्याच्यामध्ये टिकण्यासाठी किंवा जे स्पेसिफिक प्रोडक्टचे जे रेट कटिंग केले जातं मार्केटमध्ये, तर त्या उद्देशाने जे आहे ते हे प्रोडक्ट बंडलिंग जे आहे ते घडवून आणली जाते. दुसऱ्या पद्धतीची जी लूट आहे ती म्हणजे आर्टिफिशियल शॉर्टेज केला जातो. तर हे शॉर्टेज जे करतात हे दोन लोक करतात. कधी कधी कंपनी स्वतःहून शॉर्टेज करते प्रोडक्टचं किंवा जे आहे ते दुकानदार स्वतःहून शॉर्टेज करतात. त्या मागलचे दोन कारणं असतात. एक म्हणजे त्या प्रोडक्टची डिमांड वाढवायची असते किंवा त्या प्रोडक्टची हाईप क्रिएट केला करायची असते. तर उदाहरणामध्ये सांगायचं झालं तर दोन हजार चोवीसमध्ये कापसाच्या काही व्हरायटी होत्या की त्या व्हरायटीची शेतकऱ्याला अत्यंत जास्त आवश्यकता होती, पण त्या व्हरायटीचे जे पॉकेट जे आहेत हे मार्केटमध्ये उपलब्धच नव्हते. मग त्याच्यामुळं झालं असं की एकतर त्या प्रोडक्टची चर्चा व्हायला लागली, हाईप क्रिएट झाली, दुसरी त्या प्रोडक्टची डिमांड वाढली. आणि या सिच्युएशनमध्ये होतं काय की जे शेतकरी जे आहे त्या टायमामध्ये प्राईस पाहत नाहीत, त्यांना प्रोडक्टची क्वालिटी पाहिजे. मग याचा जो फायदा आहे हे दुकानदाराकडनं घेतला जातो. ते कसं की एखादी प्रोडक्टला मागणी करणारे त्यांच्याकडे प्रोडक्ट त्याची जी क्वांटिटी आहे ही दहा आहे, पण मागणी करणारे शंभर लोक आहेत. मग अशा सिच्युएशनमध्ये होतं काय की दुकानदार त्याची एम आर पी जी आहे ही साडेआठशे रुपये आहे, तर ते विकलं जातं बाराशे तेराशे रुपयाला. मग तुम्ही म्हणाल की गव्हर्नमेंट काय करतंय, तर मग दुकानदाराकडनं काय केलं जातं की एम आर जे बिल बनवलं जातं, बिलवर बिलावर जे आहे ते एम आर पी टाकली जाते, पण घेते वेळेस पैसे जे आहे हे बाराशे तेराशे रुपये घेतले जातात आणि बिल जे दिलं जातं ते साडेआठशे रुपयाचं जी एम आर पी आहे तीच दिली जाते. तर याचा जो फायदा दुकानदाराला होतो आणि कंपनीला जे आहे ते प्रोडक्टचे डिमांड क्रिएट होतं आणि त्या प्रोडक्टची हाईप तयार होते आणि जेणेकरून त्या प्रोडक्टचा सेल पण वाढतो. तर हे आर्टिफिशियल शॉर्टेज घडवून आणला जातो. आणि याचं जे नुकसान पण होतं कधी कधी. बऱ्याच वेळेस काय होतं की एखादी कंपनीचा एक स्पेसिफिक प्रोडक्ट खूप चांगल्या पद्धतीने चालतोय आणि त्यांनी आर्टिफिशियल शॉर्टेज निर्माण केलाय किंवा मार्केटमध्ये मटेरियल दिलं नाही आणि स्लोली स्लोली मटेरियल देत आहेत थोडं थोडं. मग त्या सिच्युएशनमध्ये होतं असं की जे त्यांचा जो कॉम्पिटिटर आहे, त्याचा जो कॉम्पिटिटर प्रोडक्ट आहे तो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात दिला जातो आणि तो जो प्रोडक्ट आहे हा सगळ्यांपर्यंत पोहोचवतो. हे प्रोडक्ट न भेटल्यामुळे शेतकरी दुसरा ऑप्शन मधला प्रोडक्ट घेतात आणि तो प्रोडक्ट पूर्ण इकडे पसरतो, पेनिट्रेट होतो. आणि त्याच्यामुळे होतं असं की नेक्स्ट इयरला जे आहे ज्याची आपण आर्टिफिशियल शॉर्टेज करायचा प्रयत्न करत होतो त्याचं सेल कमी होतो किंवा तेवढाच राहतो आणि जे कॉम्पिटिटरचा जो प्रोडक्ट होता त्याचा सेल वाढून जातो. तर हे नुकसान पण होतं कधी कधी आर्टिफिशियल शॉर्टेजमध्ये. त्यानंतर तिसरी जी पद्धत आहे लुटण्याची ती म्हणजे उधारीमध्ये माल विकणे. बऱ्याच वेळेस काय होतं, शेतकऱ्याकडे पैसा नसतो खरीपच्या टायमाला, मग त्यावेळेस खतं उधारी, औषधं उधारी किंवा बियाणं उधारी. मग त्याच्यामुळं दुकानदार काय करतात, दुकानदाराला माहीत असतं की हे जे पैसे आहेत शेतकऱ्यांचे हे सहा सहा आठ आठ कधी कधी बारा महिन्याच्या नंतर येणार आहेत. मग त्यांची स्वतःची इन्व्हेस्टमेंट ऑलरेडी पैसा जो आहे तो कंपनीमध्ये गुंतवलेला असतो. काही काही दुकानदार असे पण असतात जे की लोनचा पैसा काढून बिझनेसमध्ये गुंतवलेले असतात, तर त्यांना पण इंटरेस्ट पे करायचा असतो. त्या उद्देशानं जे दुकानदार आहेत ह्या प्रोडक्ट ज्या मार्केट रेट जे चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त रेटने जे आहे ते शेतकऱ्यांना लावतात आणि त्यामधनं जे आहे ते प्रॉफिट जास्त प्रमाणामध्ये कमवलं जातं. तर आता शेतकरी पण हुशार झालेले आहेत. बऱ्यापैकी शेतकरी उधारीचा माल घेणं कमी कमी करतायत आणि नगदीमध्ये जेवढा व्यवहार करता येईल तेवढा वाढवण्याचा प्रयत्न जे शेतकऱ्याकडनं केला जातो. आणि हे जे तीन पद्धतीने लूटमार केली जाते हे दोन ते चार टक्केच असे दुकानदार आहेत हे अशा पद्धतीची लूट करतात. तर शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी लक्षात घेऊन खरेदी करायला पाहिजे किंवा त्या दुकानदाराकडे जायला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपले जे आहे ते व्यवहार मेंटेन ठेवायला पाहिजे. तर हे एकंदरीतपणे होतं.